नमस्कार, पाहून तुम्हाला समजलेच असेल आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. दोन मध्यम आकाराचे वांगे घेतले आहेत. हे हिरव्या रंगाचे भरिताचे वांगे आहेत. या वांग्यांना जळगावी वांगे देखील म्हटले जाते. वांगे मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आहेत. आता याला तेल लावून घेते. वांगे मंद आचेवर भाजून घेऊ. एकसारखे हलवत भाजून घ्यायचे म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजले जातील. वांगे मोठे असतील तर वांग्यांना थोडं चीर देऊन त्यामुळे आतपर्यंत नीट भाजले जातील. दोन्हीही वांगे मी असेच भाजून घेते. यानंतर पाव कप शेंगदाणे खरपूस भाजून घेऊ. शेंगदाण्यांची साल काढायची आहे, त्यामुळे मंद आचेवर भाजून घ्यायचे. या भरितासाठी आपण शेंगदाण्यांचा कूट वापरणार नाही. हेच शेंगदाणे भाजून याची साल काढायची आहे. आता शेंगदाणे भाजून झाले आहेत, काढून घेते. त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना चीर देऊन कट करायच्या, त्यामुळे फुटून उडत नाहीत. मिरच्या भाजून घेऊ. आवडीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिरच्या थोड्या भाजून झाल्या की त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालून अर्धा ते एक मिनिट परतून घेऊ. यातच अर्धा चमचा जिरे घालून तेही भाजून घेऊया. सर्व आता व्यवस्थित भाजून झाले आहे. हे काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवू. वांगेही आपले गार झाले की त्याची साल काढून घ्यायची. तोपर्यंत मी इथे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेते. वांगेही भाजून झाले आहेत. आता हे थंड झाले की याची साल काढून घ्यायची. तोपर्यंत शेंगदाणे आता आपण बारीक करून घेऊ. जास्त बारीक करायचे नाहीयेत, तर फक्त त्याचे तुकडे होईल एवढंच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांची साल काढून मी इथे कुटून घेत आहे. तर साल काढल्यामुळे भरिताला रंगही छान येतो. तुम्ही पाहू शकता मी शेंगदाण्यांचे खूप बारीक कूट केलं न करता तुकडे करून घेतले आहेत. यानंतर मिरच्या, लसूण आणि जिरे याचा ठेचा करून घ्यायचा आहे.
मी इथे खलबत्त्यात वाटून घेत आहे. तुम्हाला असे करायचे नसेल तर मिक्सरला वाटून घ्या, तेही पटकन होते. आता वांग्याची साल काढून घेतली आहे. वांगेही स्मॅश करून घेऊ. भरितासाठी लागणारे सर्व साहित्य तयार झाले आहे. इथे मी कर कांद्याची पात घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घालून यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा एक ते दीड मिनिटच परतून घ्यायचा, जो त्याचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. कांद्यामध्ये चिमूटभर मीठ घातले आहे, ज्यामुळे कांदा पटकन मऊ होईल. आता कांदा परतून झाला आहे. यामध्ये प्रथम मिरचीचा ठेचा घालूया. खूप जास्त वेळ परतून घ्यायचे नाही, कारण आपण आधीच शेंगदाणे आणि ठेचा भाजून घेतलेला आहे. यानंतर मी शेंगदाणे टाकले आहेत. स्मॅश केलेले वांगे. आता हे सर्व फक्त मिक्स करून घेण्यापुरतेच हलवायचं आहे. कांद्याची पात आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची. कांद्याची पात सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा क्रंचीनेस थोडासा तसाच राहतो. चवीपुरतं मीठ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे कांद्याची पात आणि कोथिंबीर घातल्यानंतर कढईवरती झाकून ठेवायचं नाही, फक्त सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे कांद्याची पात आणि कोथिंबीर काळी पडणार नाही आणि आपलं भरीत छान व्यवस्थित हिरवंगार असं दिसेल. यानंतर मी अर्धा चमचा लिंबाचा रस घातला आहे. थंड होईपर्यंत भरीत झाकून ठेवायचं नाही. तर कशी वाटली ही खानदेशी पद्धतीच्या वांग्याच्या भरिताची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. झणझणीत असं मिरचीचा ठेचा घालून केलेलं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. हे भरीत बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. ही रेसिपी एकदा नक्की करून बघा.